नमस्कार, मी vikrant manore. आपल्याला TOEFL हा एक्झामिनेशनसाठी कशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरला जातो व त्याचं अकाउंट कशा पद्धतीने आपण ऑनलाईन क्रिएट करू शकतो याबद्दलचं व्हिडिओ मार्गदर्शन या लेसनद्वारे करत आहे. तर TOEFL या शब्दाचा अर्थ आपल्याला पहिल्यांदा लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. Test of English language, test for English as a foreign language असा याचा पूर्ण अर्थ होतो. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, म्हणजे याचं जर आपल्याला अकाउंट क्रिएट करून एक्झाम द्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला ह्या वेबसाईटवर जायला लागेल, जी वेबसाईट आपल्यासमोर दाखवलेली आहे, www.ets.org/TOEFL. तर याच्यावर इथे आपण आले असता आपण इथे अकाउंट क्रिएट करूया. मी क्लिक करतो इथे. आपण जर ऑलरेडी युजर असाल तर आपलं नाव आणि पासवर्ड टाकून साइन इन करू शकतात, किंवा आपण जर नवीन युजर असाल आणि आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं असेल TOEFL एक्झामसाठी तर आपण ह्या ठिकाणी साइन अप करा आणि बघा हा फॉर्म आलेला, इथे आपल्याला माहिती भरावी लागेल. इथे मी माहिती भरणार आहे. उदाहरणार्थ सिलेक्ट काय आहे, मिस्टर, आपण नाव देऊ शकतो इथे, जे नाव आपल्याला द्यायचं असेल, ज्या नावाने आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपण या ठिकाणी माहिती भरू शकतो. जशी मी इथे माहिती भरलेली आहे. इथे आपण मिडल नेम टाका, त्यानंतर इथे लास्ट नेम आहे, त्यानंतर ज्युनियर सिनियर आपण जे काही सिलेक्ट करणार ते सिलेक्ट करूया, नंतर मेल फिमेल, नंतर आपली डेट ऑफ बर्थ आपल्याला सांगायची या ठिकाणी, मग कंट्री आपल्याला इथून निवडायची आहे, त्यानंतर आपल्याला ॲड्रेस लिहायचा आहे. हा ॲड्रेस आपल्याला 3-4 ओळीत लिहिता येईल. इथे ऑप्शनल आहे, आपला ॲड्रेस जर झाला असेल तर इथे सिटी, इथे जे लाल खुणा या ठिकाणी दिलेला आहे ते मॅन्डेटरी आहे, याचा अर्थ त्यामध्ये तुम्हाला माहिती लिहिणं अत्यावश्यक आहे. तो जर बॉक्स आपण सोडून दिला तर आपला फॉर्म हा कंप्लीट होणार नाही. महाराष्ट्र पिनकोड, त्यानंतर आपलं कंट्री निवडायची या ठिकाणी, ईमेल आपण ह्या ठिकाणी लिहायचा आहे आणि मग नंतर आपण सबमिट करणार, म्हणजे कंटिन्यू करणार. बघूया पुढे काय होतं. मी जसंही कंटिन्यूवर क्लिक केला फॉर्म भरल्यानंतर, तर त्याने ॲडिशनल बॅकग्राऊंड विचारलं आहे. कंट्री ऑफ बर्थ कुठला आहे आपला, तो आपण इथून निवडणार. नेटिव्ह लँग्वेज काय आहे आपली ती आपण निवडणार. सिटीजन कुठले आहे आपण ते आपण निवडणार. In what country do you hope to study, कुठल्या कंट्रीमध्ये आपल्याला स्टडी करण्याचं आपण ठरवतो आहे ते आपण लिहिणार. Which of the include your age, age आपण द्यायचं इथे. What is your current level of study, आपण आपलं सध्याचं स्टडी निवडायची आहे इथे. नेक्स्ट लेवल ऑफ स्टडी आपण कुठल्याला जाणार आहोत, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट यापैकी निवडा. म्हणजे जे आहे योग्य तेच निवडायचं, असं कुठलंही नाही निवडता येणार. तुमचं डिझायर्ड फील्ड ऑफ स्टडी कुठलं आहे, तर मला इथे समजा कम्युनिकेशन्स अँड मीडिया किंवा कम्प्युटिंग इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी किंवा economics, food, foreign language, literature. त्यानंतर आपण कंटिन्यू करणार या ठिकाणी. तर हा मेसेज आला, टर्म्स अँड कंडिशन दिलेला आहे. आपण याला ह्या सगळ्या वाचायच्या आणि तरच मग यसला क्लिक करून कंटिन्यूस करायचं आहे. सर्व वाचायचं असतं, त्यांच्या काही कंडिशन्स दिलेल्या असतात, त्या आपल्याला ॲग्री असेल तर आपण पुढे जाऊ शकतो, अन्यथा नो थँक्सवरून कॅन्सल करू शकतो. त्यानंतर आपल्याला पार्ट 4 चालू झालेला आहे, शेवटचा फॉर्म आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठलं नाव पाहिजे ते आपल्याला ह्या ठिकाणी लिहिता येईल. युजर नेम म्हणून अकाउंट क्रिएट करतोय आपण आणि आपल्याला पासवर्ड द्यायचा आहे या ठिकाणी.
क्वेश्चन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. सिक्रेट क्वेश्चनची गरज यावेळेला लागते ज्यावेळेला आपण पासवर्ड विसरतो, त्यावेळेला कॉम्प्युटर आपल्याला विचारतो की बाबा तुम्ही सिक्रेट क्वेश्चन्स का लिहिलेला ते सांगा, मग आम्ही तुम्हाला पासवर्ड सांगू किंवा तुमचं जे खातं आहे ते पुन्हा ॲक्टिवेट करू. कंटिन्यू. तो म्हणतो युजर नेम ऑलरेडी एक्झिस्ट, हे नाव कोणीतरी अगोदरच घेतलेलं आहे, आपण दुसरं नाव देऊया आणि कंटिन्यू म्हणूया. Password did not match, enter password. Password match होत नाही आहे, आपण पासवर्ड वेगळं देऊया. दोघी पासवर्ड सारखे हवे. बघा इथे बरोबरची खूण आलेली आहे आणि आपण कंटिन्यूवर क्लिक करतो आहे. तर या ठिकाणी क्रिएट अ प्रोफाईल, आपली प्रोफाईल या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि तयार झाल्यानंतर आपल्याला जर काही चेंजेस करायचे असतील तर आपण या ठिकाणी चेंज करू शकतो, अन्यथा मग आपण या ठिकाणी बघा इथे एडिट दिलेलं आहे, ॲडिशनल बॅकग्राऊंडला चेंजेस करायचे असतील ती सगळी माहिती आपण भरलेली इथे आली. आपला प्रमुख जो कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन फर्स्ट स्टेप होती, ही दुसरी स्टेप होती, तिसरी स्टेप आहे आणि चौथी स्टेप्स आहे. या कुठल्याही स्टेपमध्ये जर आपल्याला काही चेंज करायचं असेल तर एडिटवर क्लिक करा आणि जर आपलं हे मान्य आहे, सगळं पद्धतशीर आहे आणि सगळं ओके आणि बरोबर आहे तर कन्फर्मवर क्लिक करा. मी या ठिकाणी कन्फर्मवर क्लिक केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण त्या ह्या होम पेजवर आलो आणि मग नंतर रजिस्टर फॉर टेस्ट आहे, नंतर आपण कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन अपडेट करू शकतो, पासवर्ड या ठिकाणी चेंज करू शकतो, आपल्याला काही स्कोर्स इथे बघायला मिळतील. तर ह्या वेबसाईटवर आपण आलेलो आहे आणि इथून मग आपण रजिस्टर फॉर the टेस्टवर जर क्लिक केलं, बघा टेस्ट रजिस्ट्रेशन, कारण आपला व्हिडिओ हे अकाउंट क्रिएट करण्याचा नसून अकाउंट क्रिएट केल्यानंतर कशा पद्धतीने त्या एक्झामला आपण रजिस्टर ऑनलाईन होणार असं आहे, हे मात्र विसरू नका. त्यामुळे मी ते रजिस्टर फॉर टेस्टवर क्लिक करेल. TOEFL test continue, ते रिव्ह्यू दिलेले आहे टर्म्स अँड कंडिशनसारखे, सिलेक्ट टेस्ट सेंटर, मग आपण रिक्वायरमेंट IDची काय आहे, याच्यामध्ये I so sign and agree, I do not agree केलं तर आपण त्या टेस्टला ऑनलाईन ॲप्लिकेशन नाही करू शकत. फक्त आपण युजर तयार करून ठेवला, अकाउंट क्रिएट करून ठेवलेलं आहे. मी याला क्लिक करणार, I so sign and agree. तिथे कंट्री आहे, त्यांनी सांगितलं रजिस्टर फॉर टेस्ट कुठल्या कंट्रीमध्ये, choose a location to take the test. Test कुठल्या कंट्रीमध्ये आपल्याला द्यायची, अर्थात इंडियामध्ये आपल्याला ही टेस्ट द्यायची आहे. आणि रिजन कुठला आहे आपला, तर आपण बेंगलोर, कलकत्ता, भोपाळ, मुंबई, आपण मुंबई निवडूया. Select from available test dates, आपण स्टार्ट डेट आणि एंड डेट या दरम्यान आपली या ठिकाणी एक्झाम होऊ शकते. तर डिसेंबर 19 आणि 20 हे त्यांनी डार्क केलेले आहे, म्हणजे लाल अक्षरात दाखवले, रिसेंटली आहेत, किंवा मग पुढे तुम्ही जानेवारी पुढे एक्झाम देऊ शकतात आपण. आणि मग आपण या ठिकाणी click on the test centre to reserve a seat. Test सेंटरवर जर क्लिक केलं आपण तर ह्या ठिकाणी पहिले सर्च करावं लागेल आपल्याला, या दरम्यान कुठे परीक्षा अवेलेबल आहे का. हे सेंटर्स आलेत जिथे या तारखेच्या दरम्यान परीक्षा अवेलेबल आहे, तर आपण त्याला एक क्लिक करणार. आणि हे बघा आपलं रिझर्वेशन समरी आली पूर्ण. TOEFL IBT जानेवारी सॅटरडे एक्झामचा वेळ, तो पत्ता जो काही आहे तो गोरेगावला आहे, मुंबई एक्झाम आहे आपली. आणि आपण इथे कंटिन्यूज जर केलं तर आपलं रजिस्ट्रेशन फायनल होतं. Your registration will not be final until you complete the payment section this order. म्हणजे अर्थातच आपण एक्झाम काही फ्री देऊ नाही शकत आणि आपल्याला जे मुंबईला जाऊन एक्झाम द्यायची त्याचं टू अँड फ्रो तर फारच दूर राहिलं, ते पण आपल्याला नाही मिळू शकत. शिवाय आपल्याला एक्झामिनेशनची जी काही फी आहे ऑनलाईन किंवा जी एक्झामसाठी आपण सीट रिझर्व केलेलं आहे तिथे जाऊन आपण जे एक्झाम देणार आहोत हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर एक्झाम आहे. एक्झाम ऑनलाईन होणार नाही एवढं मात्र आपण लक्षात ठेवा. एक्झाम ऑनलाईन नाही, एक्झाम देण्यासाठी मला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करता येईल त्याचा हा डेमो चालू आहे. तर मी कंटिन्यूवर क्लिक करतो. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर मग त्यांनी एंटर आयडेंटिफिकेशन, इथे कंट्री विचारली, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला मग नॅशनल ID, country आणि अशा पद्धतीने कंटिन्यूस जर केलं तर मग आपण कंटिन्यूस करण्यानंतर पेमेंटची एक लिंक येते आणि त्याच्यामध्ये आपण त्यांची फी पेमेंट नेट बँकिंगद्वारे करू शकता. तर हा जो काही प्रकार होता हा टोफेलच्या संदर्भित प्रकार होता. आपल्याला हे समजलं असेल. Thank you, thank you very much.